नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हदग्याच्या फुलांची भाजी. अतिशय सोपी रेसिपी आहे, सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे आणि झटपटही होते. तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर फुलांचे जे पाकळ्या आहेत तर त्या सेपरेटली मी काढून घेतल्यात आणि त्या आपण ज्या पद्धतीने आपण कोबी चिरतो त्याच पद्धतीने त्या बारीक चिरून घेतल्या आणि जेवढ्या पाकळ्या आहेत चिरलेल्या तेवढाच आपल्याला कांदा घ्यायचा आहे, सेम प्रमाण घ्यायचं दोन्हीचं, तर त्या भाजीची टेस्ट खूप छान येते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये जर आपण त्याची भजी बनवली होती पाकळ्यांची त्या, तर आज आपण भाजी बनवणार आहोत. तर बघू शकता तुम्ही अगदी समप्रमाणात कांदा पण चिरून झाला. एक मोठ्या साईजचा कांदा घेतला होता आणि त्याच्यानंतर कढई छान गरम करून घेतली आहे. कढईमध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर, तर याची एक पेस्ट आहे वाटलेली, ते वाटण टाकायचे. साधारणतः एक दोन चमचे इतकी टाकली आहे आणि ते थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर जो कांदा होता चिरलेला, बारीक चिरलेला, तर तो ॲड केला आहे. कांदा पण आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे आणि एक दोन मिनिटानंतर आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वात आधी तर अर्धा चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पावडर आहे तर ती टाकली आहे. तर धने जिरे पावडर ही घरीच बनवलेली आहे. धने आणि जिरं थोडंसं भाजून मग त्याची पावडर एकत्र करूनच बनवली आहे. आणि त्यानंतर घरचा जो कांदा लसूण मसाला असतो तर तो ॲड केला आहे, साधारणतः एक दीड चमचा इतका. आणि थोडा वेळ परतून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यामध्ये गरम मसाला टाकला आहे. तुम्ही भाजीचा कोणताही मसाला टाकू शकता, ऑप्शनल आहे. फक्त कांदा लसूण मसाला वापरला तरी पण त्या भाजीची टेस्ट खूप छान येते, जो घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे त्या त्याची. त्यानंतर थोडंसं परतलं की नंतर मी मीठ टाकलं आहे. मीठ चवीपुरतं टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर थोडंसंच परतायचं आहे, मिक्स करून घ्यायचं मीठ. आणि लगेचच जे आपण पाकळ्या होत्या त्या बारीक चिरलेल्या तर त्या ॲड करायचे. आणि हे सर्व जे मिश्रण आहे तर तो मसाला आणि मीठ वगैरे सर्व एकत्र त्या पाकळ्यांमध्ये ॲड करायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ लावायचं आहे. बेसन पिठामुळे त्याची टेस्ट खूप छान येते आणि अगदी मोकळी अशी भाजी होते. तर थोडंसं परतून घेतलं की त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनिट ते दहा मिनिट आपल्याला त्याला वाफवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही याची भाजी पण बनवायला, अगदी पटकन होते. आणि बघू शकता तुम्ही ऑलमोस्ट भाजी झाली आहे आणि आपल्याला ती थोडीशी परतून घ्यायची. थोडंसं डाळीचं पीठ असल्यामुळे थोडंसं कढईला चिकटलेलं आहे तर ते थोडंसं परतून घ्यायचं आहे, करपलेलं नाही आहे बिलकुल. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर ती ॲड करायची आणि सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आणि शेवटी अगदी सर्वात शेंगदाण्याचं कूट टाकायचं. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी पण अशीच भाजी पण छान लागते. तर आमच्याकडे बऱ्यापैकी भाज्यांमध्ये शेंगदाण्याचं कूट वापरतात. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर थोडंसं परतून घेतलं आणि गरमागरम आपली हदग्याच्या फुलांची भाजी आहे तर ती तयार आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.